नमस्कार अंगणवाडी सेविका मदतनीस ताई, तसेच आशा कार्यकर्ता ताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर नूतन वर्षात म्हणजे जे नवीन वर्ष आहे 2025, या वर्षामध्ये महावितरण कंपनीने खूप मोठा एक तोफा आणि आनंदाची गोष्ट सर्वांसाठीच दिलेली आहे. तर गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडा, म्हणजे गो ग्रीन सेवा आणि त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला वीज बिलात 120 रुपयाची सूट मिळणार आहे. ती कशी मिळणार आहे आणि काय करावं लागणार आहे तुम्हाला, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर पहा, नूतन वर्षाची भेट म्हणून गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडल्यानंतर तत्काळ वीज बिलात एक रकमी 120 रुपये सूट देण्याची घोषणा महावितरण कंपनीने केलेली आहे. महावितरणकडून कागद वाचवा, पर्यावरण वाचवा या संकल्पनेनुसार गो ग्रीन सेवा राबवण्यात येत आहे. त्यानुसार यापूर्वी या योजनेअंतर्गत ग्राहकांना मासिक वीज बिलात 10 रुपये सूट देण्यात येते. मात्र आता यापुढे पहिल्याच बिलात पुढील 12 महिन्यांसाठी एक रकमी सवलत मिळणार आहे. गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडणाऱ्या ग्राहकांना महावितरण कंपनीकडून दरमहा छापील बिल कागदी बिलाऐवजी ईमेलद्वारे वीज बिल पाठवण्यात येते. शिवाय गो ग्रीन ग्राहकांना मासिक वीज बिलात 10 रुपये सूट देण्यात येते. महावितरणने गो ग्रीन ग्राहकांसाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता यापुढे गो ग्रीन सेवा निवडणाऱ्या ग्राहकांना दरमहा ऐवजी पहिल्याच महिन्यातील वीज बिलात एक रकमी 120 रुपये सूट देण्यात येणार आहे. महावितरणाच्या 3 कोटी लघुदाब ग्राहकांपैकी अद्यापपर्यंत 4,62,000 म्हणजेच 1.25% ग्राहकांनी गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडला आहे. भविष्यात हे प्रमाण वाढावे या हेतूने महावितरणने गो ग्रीन पर्याय निवडणाऱ्या ग्राहकांना वीज बिलात तत्काळ एक रकमी सूट देण्याचा निर्णय घेतला आहे. असा निवडा पर्याय. सर्व नोंदणीकृत वीज ग्राहकांना महावितरणकडून गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडण्यासाठी SMS पाठवण्यात येणार आहे. गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडल्यानंतर तत्काळ वीज बिलात एक रकमी 120 रुपयांची सूट देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील वर्षभर व सेवेसाठी नोंदणी रद्द करेपर्यंत नोंदणीकृत ईमेलवर वीज बिल पाठवण्यात येणार असून त्यापुढे दरमहा वीज बिलात 10 रुपये सूट देण्यात येणार आहे. ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेण्याचे महावितरणने आवाहन केलेले आहे. गो ग्रीन सुविधेचा लाभ घेण्यासाठी महावितरणच्या www.mahadiscom.in या संकेतस्थळाला भेट द्या व गो ग्रीनचा पर्याय निवडा. तर तुम्ही बघू शकता, यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि पेपरमध्ये सुद्धा याबद्दलचं वृत्त आलेलं आहे. जर तुम्ही 1 जानेवारी 2025च्या जे वृत्तपत्र आहेत त्यामध्ये तुम्ही न्यूज बघितली असेल, त्यामध्ये सुद्धा याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर नक्की याचा फायदा घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.